नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या खाली हॉलमध्ये येते आणि अवंतिकाला म्हणते, अवंतिका चल माझ्या हातावरती मेहंदी काढ आणि माझ्या हातावरती मेहंदीने ऋषिकेशचं नावसुद्धा लिही. अवंतिका म्हणते, मी तुझ्या हातावरती मेहंदी वगैरे काही काढणार नाही. ऐश्वर्या म्हणते, असे कसे आहात तुम्ही? मी जेव्हा तुम्हाला एखादं काम सांगते ना तेव्हा तुम्ही मुद्दाम करत नाहीत आणि जेव्हा मी ठरवते तुमच्याशी चांगलं बोलायचं, गोडीत बोलायचं, तेव्हा तुम्ही तुमच्या लायकीवरती येता आणि मग मला तुम्हाला तुमची जागा दाखवावी लागते. अवंतिका, मला एक सांग, जानकी वहिनी तुझी लाडकी वहिनी आहे ना, मग तिच्या लाडक्या वहिनीच्या लाडक्या आईला जर काही झालं, नख लागलं तर तुला चालेल का? नाही ना? अवंतिका म्हणते, प्लीज असं काही करू नको. ऐश्वर्या म्हणते, मग मेहंदी काढ प्लीज. अवंतिका म्हणते, ठीक आहे, मी स्पेशल मेहंदीचा कोन घेऊन येते आणि काढते तुझ्या हातावरती मेहंदी. अवंतिका किचनमध्ये जाते आणि ती मनात म्हणते, ऐश्वर्या तुला ऋषिकेश दादांच्या नावाची मेहंदी काढायची ना? खूप मस्ती आली ना तुला, आता बघ मी तुझी मस्ती कशी उतरवते ते. अवंतिका किचनमधली कसली तरी पावडर घेते, त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि त्याचा एक मेहंदीचा कोन बनवते. अवंतिका तो कोन बघते आणि मनात म्हणते, ऐश्वर्या तुझ्या खोट्या लग्नाची खोटी मेहंदी. असं म्हणून अवंतिका तो कोन घेऊन बाहेर येते आणि ऐश्वर्याच्या हातावर मेहंदी काढते. अवंतिका ऐश्वर्याच्या दोन्ही हातांवर मेहंदी काढते. ऐश्वर्या म्हणते, झाली ना मेहंदी काढून, जा मग आता निघ. अवंतिका तिथून निघून जाते. ऐश्वर्या मेहंदी बघते आणि मनात म्हणते, चला आता माझ्या आणि ऋषिकेशच्या लग्नामध्ये कुणीही खोडा आणू शकत नाही. नानांनी माझ्या आणि ऋषिकेशच्या लग्नामध्ये येऊन ट्विस्ट आणला ना, आता मला बघायचंच आहे जानकी ऋषिकेश नानांना या लग्नासाठी कसं कन्व्हिन्स करतायत ते. तर इकडे जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका गच्चीवरती आलेली असतात. नानांना कसं समजवायचं या विचारामध्ये असतात. जानकी म्हणते, आता आपल्याकडे फक्त एकच पर्याय आहे, नानांना सगळं खरं सांगून टाकायचं. ऋषिकेश म्हणतो, आणि नानांना पटलं नाही तर? जानकी म्हणते, योग्य पद्धतीने सांगितलं ना तर त्यांना नक्कीच पटेल. आता काहीही झालं तरी नाना आणि सारंग भाऊजी यांची भेट घडवून द्यायची. सौमित्र म्हणतो, हे कसं शक्य आहे? ऐश्वर्या बघते ना अलर्ट आहे आणि हे सगळं पॉसिबल नाही आहे. जानकी म्हणते, नथिंग is impossible. Rishikesh, तुम्ही एक काम करा, ऐश्वर्याच्या रूममध्ये जा आणि तिला बोलण्यात गुंतवा. सौमित्र भाऊजी, तुम्ही एक काम करा, तुम्ही सारंग भाऊजींना कॉन्टॅक्ट करा आणि काहीही करून नाना सारंग भाऊजी यांची भेट घडवून आणा. आणि ऋषिकेश, ऐश्वर्याशी बोलणं झाल्यावर तुम्हाला खाली येऊन नानांशी भांडायचे. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं त्या ऐश्वर्याच्या रूममध्ये जाऊन मी तिच्याशी काय बोलणार आहे? सौमित्र म्हणतो, आणि मी सारंगशी काय बोलायचे? जानकी म्हणते, सांगते, सगळं सांगते. जानकी त्या तिघांना पण प्लॅन सांगते. त्या तिघांनाही प्लॅन आवडतो.
जानकी म्हणते, आता काहीही करून आपल्याला नाना आणि सारंग भाऊजी यांची भेट घडवून आणायची म्हणजे आणायची. ते चौघही हातावर हात ठेवतात. तर इकडे ऐश्वर्या रूममध्ये असते. ती मनात म्हणते, आता हा नाना काही ऐकणार नाही आणि ऋषिकेश मला येऊन सांगेल नाना या लग्नासाठी कन्व्हिन्स नाहीये. अरे मूर्ख लोकांनो, मी ऐश्वर्या ऐश्वर्या अशा नानांसारख्या 100 लोकांना मी हँडल करू शकते. ऐश्वर्या विचार करत असते आणि ऋषिकेश तिथे येतो. ऐश्वर्या म्हणते, अरे वा, आलात तुम्ही, या या. आता मग सांगा काय ठरलंय? ऋषिकेश म्हणतो, नाना इतक्यात कन्व्हिन्स नाही होणार, त्यांना कन्व्हिन्स करायला वेळ लागेल. ऐश्वर्या म्हणते, फालतू गोष्टींना कन्व्हिन्स करायला वेळ नाही आहे आपल्याकडे. आणि मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते, लग्न हे ठरलेल्या मुहूर्तावरच होणार. मग त्यासाठी तुमचे नाना कन्व्हिन्स असो किंवा नसो. ऋषिकेश म्हणतो, असं कसं? मी नानांचा राग नाही सहन करू शकत. ऐश्वर्या म्हणते, मग काय हवं हरकत आहे? आणि हे बघा, मला या सगळ्यामध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. आणि नानांनी या लग्नासाठी तयार व्हावं ही मुलगा म्हणून तुमची इच्छा आहे, तुम्हाला तसं वाटतंय, मग तुम्ही ठरवा काय करायचंय ते. आणि नानांना कसं कन्व्हिन्स करायचंय, काय करायचंय, हा प्रश्न तुमचा आहे. मी तुम्हाला आत्ताही निक्षून सांगते, लग्न हे ठरलेल्या मुहूर्तावरच होणार. मग नाना कन्व्हिन्स होऊ देत किंवा नको होऊ दे. जानकी तिथे येते. जानकी म्हणते, वा वा ऐश्वर्या, काय विचार आहेत तुझे. ऐश्वर्या म्हणते, आली ज्ञान शिकवायला. जानकी म्हणते, अगं ज्ञान शिकवायला? तुला कोणी ज्ञान शिकवलं तरी तू काय शिकणार आहेस का? तुला सुद्धा चांगलंच माहितीये तू स्वतःच्या मर्जीची मालकीण आहेस ते. ऐश्वर्या, अगं तू नानांविषयी बोलते, ते तुझे सासरे आहेत, तुला लाज वाटत नाही का अजिबात? अगं तू इतके गुन्हे केले तरी पण त्यांनी तुला या घरामध्ये राहू दिले, त्यांचे उपकार मान जरा. तू त्यांना जिन्यावरून ढकललं तरी पण त्यांनी तुझ्या विरोधात कोर्टात साक्ष नाही दिली, हा त्यांचा चांगुलपणा आहे आणि तू त्यांच्याबद्दल बोलते. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश हिला इथून जायला सांगा, मला हिच्याशी काहीच बोलायचं नाहीये. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो हिचं काय ऐकून घेताय? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू इथे का आलीयस? प्लीज तू खाली जा. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही हिचं ऐकताय? जानकी ऋषिकेश मुद्दामच ऐश्वर्यासमोर भांडायचं नाटक करतात. ऋषिकेश म्हणतो, तुझ्याशी वाद घालत बसण्यापेक्षा मी जातो खाली, नानांना समजवतो. ऋषिकेश खाली जातो. ऐश्वर्या इथे म्हणते, काय गं जानकी, त्यांनी तुझं काहीच ऐकलं नाही का? अगं ऐकणार सुद्धा नाहीत ते, कारण त्यांची होणारी बायको मी आहे. आता इथून पुढे ते फक्त माझंच ऐकणार, त्यांना माझं ऐकावंच लागेल. तुझ्या आईला वाचवण्यासाठी ऋषिकेश वाटेल ते करतायत ना? जानकी म्हणते, ऐश्वर्या एक लक्षात ठेव, तू वडील आणि मुलामध्ये भांडण लावतेस, खूप मोठं पाप करतेस तू, या सगळ्याची शिक्षा तुला मिळणार. ऐश्वर्या म्हणते, शिक्षा कोण देणार आहे मला शिक्षा? तू देणार आहेस का?
काय शिक्षा करणार तू मला? मारणार आहेस का? मार ना मला, घे मार. अगं जानकी, मला माहिती तुझी हिंमतसुद्धा होणार नाही मला मारायची, मला हात लावायची, कारण तुझ्यासाठी ते आता खूप रिस्की आहे. पण तुला मला मारून जर मोठी रिस्क घ्यायची असेल तर मार मला, धर घे मार. जानकीचं लक्ष ऐश्वर्याच्या मेहंदीकडे जातं. जानकी म्हणते, अरे वा, हातावर मेहंदी काढली आहे. ऐश्वर्या म्हणते, हो छान आहे ना. जानकी म्हणते, अवंतिकाला काढायला लावलीस ना? ऐश्वर्या म्हणते, हो तिनेच काढले फुटक्या डिनर सेटने. आता मला माहिती आहे ही मेहंदी छान रंगली सुद्धा असणार आहे. काय ना, माझ्यावर माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं खूप प्रेम आहे म्हणून ती रंगली सुद्धा असेल. थांबा मी तुला दाखवते माझी मेहंदी किती रंगली येते. ऐश्वर्या हात धुवून तिथे येते आणि जानकीला आपले हात दाखवते. जानकीला म्हणते, बघ. जानकी तिलाच तिचे हात दाखवते. ऐश्वर्याला एकदम शॉक बसतो. जानकी म्हणते, अवंतिका पण किती कमाल आहे ना, जसं तिने तुझ्या मेहंदीचा रंग उडवलाय तसं तिने तुझ्या चेहऱ्याचा रंगसुद्धा उडवलाय. ऐश्वर्या म्हणते, मेहंदी कशी काय नाही रंगली? जानकी म्हणते, दुसऱ्यांचा नवरा आपलाय म्हटल्यावरती तो आपला होत नसतो. तुला काय वाटलं, दुसऱ्याच्या नवऱ्याच्या नावाची मेहंदी हातावर काढशील आणि ती मेहंदी रंगेल? अगं त्या मेहंदी रंगण्यासाठी प्रेम असावं लागतं. ऋषिकेशचं फक्त माझ्यावर प्रेम आहे. आता या सगळ्या प्रकारावरून तुला कळलंच असेल, वाईटाचा अंत कधीच चांगला होत नाही. जानकी हसत तिथून निघून जाते. ऐश्वर्या आपले हात बघत राहते. तर इकडे सौमित्र सारंगला भेटायला येतो आणि जसं आईला भेटला तसंच नानांना भेटायचं हे सांगतो. सारंगला त्याने आत्तापर्यंत काय काय केले ते सगळं आठवतं. सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, दादा ऐश्वर्यासोबत असताना मी जे काही वागलोय ना त्यानंतर मला नाही वाटत की नाना माझ्याशी धड बोलतील. सौमित्र म्हणतो, अरे बोलतील नाना तुझ्याशी नीट, कारण जेव्हा नानांना कळेल ना की तू जिवंत आहे तेव्हा त्यांना एकदम सुखद धक्का बसेल. नाना नक्की तुझ्याशी बोलतील. आणि सारंग घाबरू नकोस, तू मनापासून त्यांची माफी माग आणि हा सगळा प्रकार काय आहे ना तो त्यांना सांग, ते नक्कीच तुला माफ करतील. सारंग म्हणतो, ठीक आहे, पण यावेळेस मी कसं जायचं भेटायला? काय ना, मागच्या वेळेस मी दोनदा खोटी दाढी लावून गेलो होतो, पण त्यावेळेस ऐश्वर्याला संशय आला होता. पण या वेळेला मी खोटी दाढी लावून गेलो ना तर ऐश्वर्याला नक्कीच संशय येईल आणि ती मला पकडेल. सौमित्र म्हणतो, यावेळेस तुला तसं काही करायचं नाहीये, यावेळेस मी सांगतो तसं करायचंय. सौमित्र सारंगला नानांना कसं भेटायचं ते सांगतो. तर इकडे नाना खूप चिडलेले असतात. ते सगळं डेकोरेशन काढण्यासाठी बाहेर येतात आणि सुमित्रा त्यांना समजावत असते. नाना सुमित्राचं बोलणं ऐकून घेत नाही. नाना म्हणतात, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाहीये, मला आता हे डेकोरेशन नको, हे लग्न नकोय. नाना सगळं डेकोरेशन काढून फेकत असतात. नाना डेकोरेशन तोडून फेकणार तेवढं तिथे ऋषिकेश जानकी येतात. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्हाला हे तोडून फेकता येणार नाही. नाना काहीही झालं तरी हे लग्न होणारच. नाना म्हणतात, हे लग्न होणार आहे हे बोलताना लाज वाटत नाही का तुला?
म्हणजे जानकीला सोडून तू आता ऐश्वर्याशी लग्न करणार आहे? ऋषिकेश म्हणतो, नाना माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे. आता तुमची इच्छा असो नसो मला हे लग्न करावंच लागणार आणि हे लग्न होणारच. नाना म्हणतात, एवढा मोठा झालायस का तू? एक लक्षात ठेव, अजूनही या कुटुंबाचा मी कुटुंब प्रमुख आहे. मी या घरात कोणालाही वाटेल तसं वागू देणार नाही. आणि काय रे ऋषिकेश, तू माझ्यावर आवाज चढवतोस या बापावर? सुमित्रा बघतेस ना, तुझी फूस आहे याला, म्हणून हा असा वागतोय आणि असा बोलतोय. माझा तर विश्वासच बसत नाहीये, ऋषिकेश माझ्याशी असं बोलतोय. ऋषिकेश म्हणतो, नाना मला समजून घ्या जरा, मला ऐश्वर्याशी लग्न करावंच लागणार आहे, दुसरा पर्याय नाहीये. नाना म्हणतात, का एवढा नाईलाज आहे का? ऋषिकेश म्हणतो, हो आहे एवढा नाईलाज. नाना म्हणतात, सांग मग काय कारण आहे? ऋषिकेश म्हणतो, कारण फक्त तो बोलत असतो आणि आजी तिथे येतात. ऋषिकेश गप्प होतो. ऋषिकेश म्हणतो, मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. नाना म्हणतात, ठीक आहे, जर हे लग्न होणार असेल तर मी या घरात राहणारच नाही. सगळे नानांना समजवायचा प्रयत्न करतात. नाना म्हणतात, मी सांगितले ना, मी इथे थांबणार नाही, माझा तुमच्या लोकांशी संबंध नाही. नाना तिथून बाहेर निघून जातात. ऋषिकेश सारंग सौमित्र यांना मेसेज करतो. नाना इथे बाहेर येतात आणि रिक्षा धरतात. रिक्षावाला विचारतो, कुठे जायचं साहेब? नाना म्हणतात, ने कुठे पण. तो रिक्षावाला दुसरा तिसरा कोणी नसून सारंग असतो. पण सारंगने तोंड झाकलेलं असतं, नानांना कळत नाही. रिक्षा चालू होते. तर इकडे आजी ऐश्वर्याकडे येतात. ऐश्वर्याला म्हणतात, गुंडी कसली कमाल केलीस ग तू. ऋषिकेश चक्क नानासाहेबांशी भांडला आणि नानासाहेब घर सोडून गेले पण. ऐश्वर्या म्हणते, दुसरा पर्यायच मी त्यांच्याकडे ठेवला नव्हता म्हणून. आजी विचारतात, असं नेमकं केलं तरी काय तू? ऐश्वर्या म्हणते, जादू केली जादू, पण ती जादू माझ्या स्टाईलने केली. आजी म्हणतात, शाबाश, अशीच जादू करत राहा, म्हणजे सगळं तुझ्या मनासारखं होईल, लग्न सुरळीत पार पडेल. ऐश्वर्या म्हणते, आजी हे लग्न पार पडणारच आहे, कारण त्या ऋषिकेशला माझ्याशी लग्न करावंच लागेल. पण आजी माझा ना एका गोष्टीवरती संताप होतोय. आजी विचारतात, आता काय झालं? ऐश्वर्या आपल्या हात दाखवते आणि आजींना म्हणते, आजी हे बघा ना, अहो आज मेहंदी होती आणि मेहंदी काढली होती, ऋषिकेशचं नाव लिहिलं होतं मेहंदीने, पण ही मेहंदी रंगलीच नाहीये. आजी म्हणतात, किती मूर्ख आहेस ग तू, अगं मेहंदीवरती तुझं नाव का हवंय तुला हातावर? अगं अख्ख्या ऋषिकेशचं नाव तुझ्या नावामागे लागणार आहे आणि तू हे भोळसटासारखी हे घेऊन बसले विचार. अगं या फडतूस मेहंदीसाठी स्वतःच्या जीवाला त्रास करून घेतेस. अगं ऐश्वर्या, लग्न होतंय ना ते महत्त्वाचं असतं. पण एका अर्थी बरं झालं नाना घर सोडून निघून गेले. अगं नानासाहेब या लग्नामध्ये फार मोठं विघ्न होतं, ते विघ्नच घरातून निघून गेलं. आता लग्न कसं सुरळीत पार पडेल. त्या दोघी मोठमोठ्याने हसायला लागतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की इथे खाली जानकी, ऋषिकेश आणि सुमित्रा असतात. सुमित्रा म्हणते, तुम्ही काहीही करा आणि नानांना शोधून घेऊन या.
जानकी म्हणते, आई, नानांना शोधायची काही गरज नाहीये. नाना अशा ठिकाणी आहे जिथे त्यांना असायला हवं. इथे नाना रिक्षामध्ये असतात. एका सुनसान ठिकाणी सारंग ती रिक्षा घेऊन जातो आणि थांबवतो. नाना विचारतात, रिक्षा का थांबवली इथे? सारंग आपला मास्क काढतो आणि नानांकडे बघतो. तर इकडे लता मायाला म्हणते, माया, इथून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. माया म्हणते, सगळे प्रयत्न करून झालेत. लता म्हणते, काहीतरी उपाय असेल ना? माया म्हणते, आता काय करायचं, घराला आग लावून घ्यायची? लता ते घर बघते आणि तिच्या डोक्यात आयडिया सुचते. तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी, लग्नाच्या आधी आपण ऐश्वर्याकडून वदवून घेऊ की तुझी आई कुठे आहे ते. जानकी म्हणते, आणि तिने आपल्याला काही सांगितलंच नाही तर?